स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत अतिशय सोपं. स्थानिक किंमत कशाला म्हणायचं आणि दर्शनी किंमत कशाला म्हणायचं? ज्या स्थानावर ती संख्या येईल ती तिची स्थानिक किंमत. समजा आता शतकच्या घरात आहे, तर हे शतक तीन म्हणजे तीनची स्थानिक किंमत झाली तीनशे, शतकच्या घरात शंभरच्या पटीची संख्या. दशक म्हणजे दहा, म्हणजे दशकमध्ये जी संख्या येईल त्याची स्थानिक किंमत दहाच्या पटीत असणार आहे. हजारच्या घरात असल्यावर हजारच्या पटीत, दश हजारच्या असल्यावर दश हजारच्या पटीत. मग ज्या घरात ती संख्या येईल ती त्या संख्येची स्थानिक किंमत होय, एवढं लक्षात ठेवायचं. आता उदाहरण बघू आपण. समजा तीन आहे, आपण खाली तीन घेऊ. इथं कोणत्या घरात आहे? शतकाच्या, बरोबर. मग काय करायचं, इथं पण दशक आणि एकक दोन घर आहेत म्हणून फक्त दोन शून्य द्यायचे. म्हणजे ह्या तीनची स्थानिक किंमत झाली तीनशे, तीनची स्थानिक किंमत झाली तीनशे. आता समजा चार घेतलं तर चारची स्थानिक किंमत किती होईल? किती घर पुढं? एक दोन तीन, तेवढे शून्य द्यायचे. एक दोन तीन, चार हजार. इथं बघा हजारचा घरी चार हजार. चारची स्थानिक किंमत किती झाली? चार हजार. एकची घेतली तर किती होईल? एकच्या पुढे एकच घर आहे म्हणून एकची स्थानिक किंमत दहा होईल. पाचची घेतली तर पाचची पाचच होईल स्थानिक किंमत. सातची घेतली तर एक दोन तीन चार, सातच्या पुढे चार शून्य द्यायच्या म्हणून सत्तर हजार स्थानिक किंमत त्याची होईल. अतिशय सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायची स्थानिक किमतीचं. त्यानंतर दर्शनी किंमत कशाला म्हणतात? दर्शनी किंमत म्हणजे तुम्हाला एक सांगतो सोपी पद्धत. जी संख्या आहे ना, समजा तीन आहे, तीनची दर्शनी किंमत तीनच झाली, चारची दर्शनी किंमत चारच झाली, सातची दर्शनी किंमत सातच झाली, एकची एकच. कोणतीही संख्या असो फक्त त्या संख्येचं नाव घ्यायचं आणि ती संख्या तो अंक म्हणजेच त्याची दर्शनी किंमत. आता परीक्षेत प्रश्न काय विचारतात? तीनच्या स्थानिक किमतीत आणि दर्शनी किमतीत कितीचा फरक असतो असा एक प्रश्न विचारला जातो. बघा, तीनच्या स्थानिक किमतीत आणि दर्शनी किमतीत कितीचा फरक असतो. आता तीनची स्थानिक किंमत किती असते? हा तीन, एक दोन शून्य द्यायच्या, मग तीनची स्थानिक किंमत झाली तीनशे आणि दर्शनी किंमत किती आहे? तीनची आहे ती संख्या तीन. या दोघांची वजाबाकी करायची. शून्यातून इथं आपण हातचे घेऊ दहा, दहा, नऊ, तर दोन, दहातून तीन गेले सात, नवाशी नऊ आणि दोनाशी दोन. म्हणजे तीनच्या स्थानिक किमतीत आणि दर्शनी किमतीत दोनशे सत्त्याण्णवचा फरक आहे. एवढं लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे तुम्ही जास्तीत जास्त उदाहरण सोडवायची, म्हणजे आपली उदाहरणं चुकणार नाहीत. एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. चला, सर्वांचं खूप खूप आभार, धन्यवाद.